पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास बावस्कर आणि आज आपण ज्या शेतामध्ये पाहणी करण्याकरता आलेलो आहे, यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी नावाचं जे अँपूल आहे हे यांच्या गवार आणि वांगे या पिकावरती वापरलं. तर दादा, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
श्री विश्राम चोपडे, 8888503485.
बरोबर.
हां.
आता तुम्ही हे जे संजीवनी अँपूल वापरलं, हे किती दिवस झाले वापरू राहिले?
6 महिने झाले.
6 महिने झाले वापरू राहिले. तर हे गवार आणि वांगे एकदम निपक आणि माल पण चांगला निघू राहिला.
एकदम निपक माल भरपूर. हां.
मालाची क्वालिटी कशी काय?
क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर आहे. आणि माल म्हणजे पहिले जो निघत होता आणि वापरल्यानंतर जो निघायला लागला तो किती पटीनं जास्त निघायला लागला?
पहिले याच्या अगोदर भरपूर निघत आहे, 40 किलो निघत आहे.
40 किलो.
आता पाणी पडत
हा, पाणी पडलं तर आता थोडा कमी निघू राहिला, परंतु याच्या अगोदर म्हणजे जेव्हापासून हे मारायला लागले तेव्हापासून तुम्हाला मालामध्ये भरपूर फरक
100% फरक होता.
100% फरक दिसला. तर आपण आता वांगे पण पाहू शकता की हे वांगे जे आहे हे वांगे पूर्णपणे खराब झालेले होते आणि आता या वांग्यावरती फळधारणा, फुलधारणा भरपूर आता दिसत आहे. दादांनी फाट मोठा ठेवला होता, कारण त्याच्या आंतरपीक म्हणून पालक आणि तांदूळाची भाजी हे पण घेत असतात. तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रोडक्ट वापरून एक चांगला रिझल्ट आपण या पिकावरती पाहू शकता. धन्यवाद.